राही परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन सिरसाट. आपण कळवण तालुक्यात भुसणी या गावात आलेलो आहे. तिथले हे आपले प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांनी आपलं हे फुरसुंगी वाण वापरले. तर आज छोटीशी त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया की त्यांना हे आपलं फुरसुंगी वाण कसं वाटलं. काका, आपला परिचय सांगा.
माझे नाव लक्ष्मण राघव पवार, राहणार भुसणी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
तर तुम्हाला हे बियाणं कसं वाटलं काका? राही फुरसुंगी?
छान आहे राहीचं बियाणं, उतार चांगला आहे.
उतार वगैरे चांगला आहे आणि बियाणाचा उतार वगैरे छान मिळाला तुम्हाला.
हां, हो हो,
आणि तुम्हाला साईज आणि कलर कसा मिळाला?
छान आहे, मस्त आहे.
आपण इथं बघू शकतो पत्ती, डबल पत्ती, परत मध्ये पत्ती.
हो,
आणि इथं त्यांनी आता काढून इथं घोडी मारून ठेवलेली. काही मार्केटला गेलेला माल त्यांनी आज काल भरलाय आणि आज मार्केटला गेलेला माल नाही. तर किती दिवस झाले असतील तरी म्हणजे काढून आणि?
काय 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस झाले काढून.
हां,
ठीक आहे. तर आपण बघू शकतो यांनी जेमतेम माझ्या अंदाजे काही 100 दिवसाच्या आताच माल काढून घेतला.
बरोबर.
लेबरच्या अभावी त्यांनी लवकर काढून घेतलाय त्यांनी. तरी चांगल्या प्रकारे साईज झालेली आहे, कलर पण चांगला झालेला आहे. तर काका, तुम्ही पुढच्या वर्षी वापरणार येतं नक्कीच आहे.
हो हो हो,
तुम्ही पण वापरा आणि इतरांना बी सांगा की phursungi plus हे वाण कसं आहे.
चालेल चालेल, छान.
धन्यवाद.
ओके, नमस्कार.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.